नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती नंदुरबार, आवक आली 1360 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6885 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली आहे 4000 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6975 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आली 50 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6920 रुपये आणि सर्वात दर भेटले 6870 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 15,000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7080 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 1884 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7185 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली 7421 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मौदा, आवक आलेली 50 क्विंटलची, किमान दर भेटले 6860 रुपये, कमाल दर भेटले 7030 रुपये आणि सर्वात दर भेटले 6945 रुपये. त्यानंतरची बाजार समिती दर्यापूर जात आहे HRA 468 मध्यम स्टेपल, आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 7124 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7136 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आर्वी जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 700 क्विंटलची, किमान दर भेटले 3200 रुपये, कमाल दर भेटले 4165 रुपये आणि सर्वात दर भेटले 3950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली 100 क्विंटलची, त्यानंतर किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 3144 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7085 रुपये आणि सर्वात दर भेटले 7040 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.